नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव तालुक्यातील भांब व काळी टेंभी शेत शिवारात दोन जागी वीज कोसळली. एका घटनेत बैलाचा मृत्यू तर एका घटनेत एका महिलेचा मृत्यू, एक जखमी. मोजा पिंपळगाव इजारा येथील विमलबाई किसन भिसे वय अंदाजे 35 वर्ष आणि उषाबाई प्रल्हाद मेंढके वय 42 वर्ष ह्या दोघ्या भांब शेत शिवारात हळदीचा सर्वा पाहण्याकरिता गेले असता 4 वाजताचे दरम्यान वीज कोसळल्याने त्यात विमलबाई किसन भिसे यांचा घटनास्थळी मृत्यू झाला असून उषाबाई प्रल्हाद मेंढके ह्या जखमी झाल्या आहेत. सविस्तर घटना अशी की मोजा पिंपळगाव इजारा येथील विमलबाई भिसे आणि उषाबाई मेंढके या दोन्ही महिला भाम शेत शिवारातील रामजी वारकड यांच्या शेतात हळद काढल्यानंतर सर्वा पाहण्याकरिता गेल्या होत्या. सायंकाळी 4 वाजताच्या दरम्यान विजेच्या कडकडाटासह जोराचा वारा आणि पाऊस सुरू झाला. घरी परतण्यासाठी दोन्ही महिला निघाल्या असता जोराची वीज कोसळली. त्यात विमलबाई भिसे यांचा मृत्यू झाला असून उषाबाई जखमी झाल्या आहेत. त्यांना महागाव येथे उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. दुसऱ्या घटनेत काळी टेंभी शेत शिवारात वीज कोसळल्याने गजानन राजने यांच्या शेतातील बैल मृत्यू पावला आहे. यात गजानन राजने यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. काळी टेंभी, भाम, पिंपळगाव या गावामध्ये सोसाट्याचा वारा, जोरदार पाऊस झाल्याने नागरिकांच्या घरावरील टीन पत्रे उडाली आहे, तर अनेकांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती महागाव पोलीस प्रशासनास कळताच घटनास्थळी पोलीस कर्मचारी पोहोचले आहे. घटनास्थळ पंचनामा करून मृतकाचे प्रेत उत्तरीय तपासणीकरिता सवना ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. विमलबाई यांच्या पश्चात पती, एक मुलगा, दोन मुली, सासू आहेत. विमलबाई भिसे यांच्या निधनाने पिंपळगाव येथे शोककळा पसरली असून सर्व जनतेतून हळहळ व्यक्त केल्या जात आहे. MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.